नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच स्वामी प्रकट दिन हा येणार आहे, म्हणजेच 31 मार्च 2025ला आलेला आहे स्वामी प्रकट दिन. तर या निमित्ताने आपण अनेक सेवा या करत असतो. गुरुचरित्राचं पठण करत असतो, स्वामीचरित्र सारामृताचं पठण करत असतो, तारक मंत्राचं पठण करत असतो. यासोबतच त्यांना कोणाला या सेवा जमत नसतील तर ते नामस्मरण देखील करत असतात. तर अशा अनेक सेवा आपण करत असतो. त्यासोबतच लिखित नामस्मरण देखील आपण करू शकतो. तर लिखित नामस्मरण नावातच त्याचा अर्थ आहे की आपण ज्याप्रमाणे महाराजांचं नामस्मरण करत असतो, उठता बसता नामस्मरण करण्याला कुठलंच बंधन नाही, ते तुम्ही कधी कुठे केव्हाही करू शकता. तसेच लिखित नामस्मरण सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे कधी केव्हा कुठे आणि कशा प्रकारे करावे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, लिखित नामस्मरण हे कुणीही करू शकतं. मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तरीही तुम्ही लिखित नामस्मरण करू शकता. ज्यांना बसता येत नाही, बेड रेस्ट दिला आहे तर ते सुद्धा अगदी झोपूनसुद्धा नामस्मरण करू शकता. आपण महाराजांची 11 माळी जप करायला, ही सेवा करायला जेव्हा आपण बसतो तेव्हा मनामध्ये अनेक विचार येतात. पण जेव्हा तुम्ही लिखाण करता तेव्हा डोळे तुमचे हे सर्व त्या लिखाणावर लक्ष केंद्रित करतात आणि त्यामुळे तुमचं मन हे स्थिर होतं. लिखित नामस्मरणाचा हा खूप मोठा फायदा आहे की तुमचं मन स्थिर होतं आणि मनुष्याचे मन जेव्हा स्थिर असते तेव्हा आयुष्यामध्ये त्याच्याकडून काही चुका कधी घडत नाही. कुठलेही निर्णय घेण्यासाठी किंवा कोणत्याही अडचणींचा सामना करण्यासाठी अडचणी येत नाही आणि हे त्या लिखित नामस्मरणाचे फायदे आहेत. तर बघा, तुम्ही 11 माळी जप केला आणि मनामध्ये असंख्य तुमचे विचार आहेत, तुमचे मन हे स्थिर नाही तर त्या नामस्मरणाचा काहीच अर्थ नाही. त्याप्रमाणे तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जर लिखित नामस्मरण केलं तर तुमचे डोळे, कान, तुमची दृष्टी, शरीर हे त्या लिखाणाकडे लक्ष केंद्रित करते आणि त्यामुळे आपल्याला त्या नावाची गोडी लागते आणि ज्यावेळी आपल्याला भगवंताच्या नावाची गोडी लागते तेव्हा भगवंतालाही आपली गोडी लागते. म्हणून लिखित नामस्मरणाचे अत्यंत फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही केलं नसेल आतापर्यंत तर अवश्य तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर फायदा काय होणार आहे तर बघा, तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ या नावाकडे तुमचे जितके लक्ष जाईल तितकं जे ते नाव तुम्हाला आवडेल आणि जेव्हा तुम्हाला ते नाव आवडेल अर्थात महाराजांनाही तुम्ही आवडाल आणि हा त्या नामाचा अर्थ आहे. आणि महाराजांना आपण आवडतो ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण तुमचं मन कुठल्याही वाईट विचारांकडे जाणार नाही आणि तुम्ही फक्त त्या नावाकडेच तुमचं लक्ष राहील व अर्थात आपली अध्यात्माचीही प्रगती होते आणि मन स्थिर आणि घट्ट राहील, खूप मदत होते. तर लिखित नामस्मरण हे कसे करावे तर बघा, यासाठी एक सेपरेट नोटबुक देखील मिळते, तर ती देखील तुम्ही घेऊ शकता आणि नाही घेतली तर तुम्ही साधी वही घेतली तरीही चालेल.
तर प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. लिखित नामस्मरणाला सुरुवात करण्याआधी गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, महाराजांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर लिखित नामस्मरणाला सुरुवात करायची आहे आणि त्याआधी आपल्याला ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहे तर त्या दिवसाची तारीख आपल्याला तिथे वरती टाकायची आहे आणि त्यानंतरच लिखित नामस्मरणाला सुरुवात करायची आहे. तर बघा, एका दिवसाला तुम्ही ही किती किती लिहावे. तर बघा, हे लिहित असताना कधी कुठेही तुम्ही ही सेवा कुठेही करू शकता. या सेवेला सुरुवात केली की तुम्ही त्यात इतके रमून जाल की मनामध्ये कुठलेच वाईट विचार येत नाही. तर ही सेवा पहाटे करणार असाल तर प्रथम अंघोळ करून घ्यावी आणि त्यानंतरच सेवा करावी, लिखित नामस्मरण करावे. दुपारी करणार असाल तर अर्थात तुम्ही हातपाय धुवून घ्या आणि त्यानंतर करा. तुम्ही अगदी जॉबच्या ठिकाणी देखील करू शकता, प्रवासामध्ये देखील करू शकता. फक्त ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही या लिखित नामस्मरण हे करू नका. बाकी तुम्ही मासिक धर्म विटाळ सुतक असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर या पुस्तिकाचे काय करावे, म्हणजेच ही संपूर्ण भरल्यानंतर या पुस्तिकाचे काय करावे. तर बघा, जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाल तेव्हा तिथे तुम्ही ही नोटबुक जमा करावी आणि तुमच्याकडनं लवकर जाणं नाही जमलं, जाणं झालं नाही तर तुम्ही देवघरामध्ये देखील एका साईडने ठेवू शकता किंवा तुमच्या कपाटामध्ये देखील व्यवस्थित ठेवू शकता. फक्त इतर कुठेही ती टाकू नका किंवा फेकू नका. व्यवस्थित तुम्ही कपाटामध्ये किंवा देवघरामध्ये देखील तुम्ही ती ठेवू शकता. तर या पद्धतीने तुम्ही लिखित नामस्मरण ही सेवा करू शकता. तर रोज किती लिखित नामस्मरण करावे तर तुमच्या इच्छेनुसार एक पान दोन पान जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही लिहू शकता. यामध्ये कोणतेच नियम नाही. तुमच्या वेळेनुसार इच्छेनुसार तुम्ही ही लिखित नामस्मरण करू शकता, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा. तुम्हाला जोपर्यंत करता येईल तोपर्यंत तुम्ही करू शकता. मध्ये एक अर्धा दिवस जर तुमचा राहून गेला तरीही काही हरकत नाही. कुठे बाहेर गेले किंवा काही अडचण असली, ज्या दिवशी तुम्हाला जमलं नाही तर त्या दिवशी नाही केलं तरीही चालेल, पण अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा. खूप चांगला अनुभव यामुळे येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.